कारतगा येथील घाटमात्याचा मावळा संघटनेच्या निबंध स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद घाटमात्याचा मावळा संघटनेचा स्तुत्य उपक्रम तीनशे चौदा विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग चोवीस नोव्हेंबरला होणार यशस्वी स्पर्धकांना बक्षीस वितरण कारतगा तालुका निपणी येथील घाटमात्याचा मावळा या साहित्यप्रेमी संघटनेच्या वतीनं आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला चव्वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कारतका साहित्य संमेलनानिमित्त पूरक कार्यक्रम म्हणून तीन गटात या निबंध स्पर्धा घेण्यात आल्या या निबंध स्पर्धेत निपाणी तालुक्यातील तब्बल तीनशे चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता शनिवारी दिनांक सोळा रोजी डी एस नाडगे हायस्कूल येथे या स्पर्धा पार पडल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या शांतला मॅडम व्ही के खोतसर नितीन कुदळेसर साहित्य विकास मंडळाचे माजी अध्यक्ष प्रकाश सर आणि बाळासाहेब नाडके व्यासपीठावर उपस्थित होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती फोटो पूजन व स्त्रीफळ वाढून निबंध स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला प्रकाश काशीत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना घाट मात्याचा मावळा या संघटनेकडून गेली तीन वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे ग्रामीण भागातील मुलांमधील प्रतिभा ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा भरवली जाते यासाठी निपाणी तालुक्यातील सर्व गावातून विद्यार्थी स्पर्धेत सहभागी होतात स्पर्धा आयोजित करण्यासाठी डी एस नाडगे कॉलेज मराठी प्राथमिक मुलांची शाळा कारतगा का येथील शिक्षकांचे विशेष सहकार्य लाभले संघटनेचे अध्यक्ष अमोल निकम यांनी मुलांच्या अंतर्मनातील भावना शब्दरूपात प्रगट करण्यासाठी एक व्यासपीठ मिळावं असा आमचा उद्देश असतो मातृभाषेतून विचारांची मांडणी करताना मिळत असलेला सुखद आनंद विद्यार्थ्यांना मिळावा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे असं त्यांनी सांगितलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कल्पना रायचादो मॅडम यांनी केले यावेळी घाटमात्याचा मावळा संघटनेचे कार्यकर्ते साहित्य विकास मंडळाचे पदाधिकारी सदस्य विद्यार्थी पालक शिक्षक उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम